निफाड तालुक्यातील रवळस तसंच रवळस पिंपरी या गावातील ग्रामसेवकांपासून तर गट विकास अधिकाऱ्यांपर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांना सरकारी कामात अफरातफर, चुकीच्या पद्धतीनं योजनांमध्ये हेरफेर, नागरिकांना योग्यवेळी योजनांचा लाभ न होऊन देणं, सर्वसामान्य नागरिकांना धमकवण्यासाठी कायद्याचा गैरवापर करून त्यांना घाबरवणं आणि आपल्या मनमानी गलथान कारभाराचा सुळसुळाट करून वैतागलेल्या जनतेला धारेवर धरण्याचा प्रशासकीय गैरप्रकार घेऊन समितीची पूर्ण टीम जिल्हा परिषद नाशिक इथं जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्याकडे दाखल झाली. निफाड तालुक्यातील रवळस आणि रवळस पिंपरी ग्रामपंचायतमध्ये मागील अनेक महिन्यांपासून कुठल्याही पद्धतीचे सुरळीत नियोजन नसणारं प्रशासकीय कारभार चालू आहे. येथील ग्रामसेवक सरकारी योजना तसंच निधी गावांमध्ये योग्य पद्धतीनं पोहोचवण्यासाठी असमर्थ ठरले. याबद्दल नागरिकांना माहिती देण्यासाठी सुद्धा ते कानकूच करीत असतात. संपूर्ण वेळ कार्यालयात नसतात. हप्त्यातून दोनच दिवस सदर कार्यालय उघडं असतं. घरकुल योजनेत उघड उघड भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय. मंजुरी आलेले नावं वगळून दुसरेच नावं घेण्यात आली. आलेला निधी विकास कामांसाठी पुरेपूर वापरलाच गेलेला नाही. याबाबतीत नागरिकांना कळलंही जात नाही. तसंच याबाबत व्यवस्थित माहिती देण्यास सदर गट विकास अधिकारी यांच्यापासून इतर अधिकारी सुद्धा उडवाउडीची उत्तरं आतापर्यंत देत आले. हे प्रकरण टाळत आले आहे. यावर कडक कारवाईची मागणी करण्यात आली. तात्काळ चौकशी लावून दोषी प्रशासकीय अधिकारी कर्मचारी लवकरात लवकर निलंबित करा अथवा त्यांची कायमस्वरूपात हकालपट्टी करा, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तत्काळ चौकशी लावण्यात यावी तसंच त्याचा एक अहवाल अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडे देण्यात यावा, ही मागणी मांडण्यात आली. यावेळी सामाजिक चळवळीतील नेतृत्व राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत, समितीचे सल्लागार ॲडव्होकेट युवराज देवरे, समाजसेविका सविताताई आहेर, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षा कल्पनाताई दोंदे, जनसेविका प्रणिता पाटील, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्तिताई उदावंत, नाशिक शहर उपाध्यक्ष शेफालीताई शर्मा, जनसेविका रागिनीताई आहेर, कुशारीताई, मायाताई, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, सचिव दिनेश जुटे, नाशिक उपाध्यक्षा कलाध्यक्ष संजय बलकवडे, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, राष्ट्रपती पदक विजेते तसंच उपाध्यक्ष तुकाराम हांडगे, जनसेवक अजयभाऊ चव्हाण, तालुका उपाध्यक्ष बिस्मिल्ला खान, संघटक श्याम डावरे, अमोल पवार, बाळासाहेब कडभाने आदी उपस्थित होते.
RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.